जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी जॉब अपडेट आपण डेली घेऊन येत अस- असतो. त्यासाठी मित्रांनो, आजची जॉब अपडेट बघा. मित्रांनो, हिंदुस्थान पेट्रोलियम या विभागात विविध पदांसाठी भरती निघाली. त्यासाठी मित्रांनो, शैक्षणिक पात्रता तुमचं इंजिनियर असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, वयाची अट ते तीस वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. पगार मित्रांनो, एक लाख साठ हजारपर्यंत तुमचा पगार असू शकतो. त्यासाठी मित्रांनो, निवड प्रक्रिया तुमची परीक्षा परीक्षेद्वारे घेतली जाईल. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जर काही अपडेट लागणार असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा मित्रांनो, तुमच्यासमोर मी पी डी एफ सादर करत आहे. ते नक्कीच तुम्ही मित्रांनो, हे पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, सगळे अपडेट तुमच्यासमोर मी दाखवणार आहे. पण मित्रांनो, पेज खूप भरपूर आहे, पण आपण शॉर्टमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला हे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म पाच जूनपासून चालू झाले. तर मित्रांनो, लास्ट डेट ही तीस जून शेवटची तारीख आहे. मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, पोस्ट किती किती आहेत, काय आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला पगार आणि वॅकन्सी किती आहेत ते नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. मित्रांनो, मेकॅनिकल इंजिनियरसाठी तुम्हाला मग त्रे त्र्याण्णव जागा आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पगार पन्नासपासून एक लाख साठ हजारपर्यंत असणार आहे. तुमचं वय पंचवीस असणं गरजेचं आहे तुम्हाला. मित्रांनो, क्वालिफिकेशन ही चार वर्षाची इंजिनियर झालेला, मेकॅनिकलमध्ये इंजिनियर झालेला व्यक्ती असणं गरजेचं आहे. साठी इलेक्ट्रिशियन इंजिनियरसाठी तुम्हाला तेवढाच पगार आहे. जागा त्रेचाळीस आहेत मित्रांनो. इन इंट्रोडक्शनमध्ये तुम्हाला तेवढाच पगार मिळणार आहे. पाच जागा आहेत मित्रांनो. सिव्हिल इंजिनियरसाठी दहा जागा आहेत. मेकॅनिकल इंजिनियरसाठी तुम्हाला सात जागा आहेत. शैक्षणिक सेम आहे मित्रांनो. शैक्षणिकसाठी आपण काही करू शकत नाही. तुम्हाला फक्त त्यातलं चार वर्ष इंजिनियर आणि त्या जे केमिकल इंजिनियर आहेत ते तुम्हाला इंजिनियरमध्ये असणं गरजेचं आहे. आपण खाली स्क्रोल करूया मित्रांनो. सिनियर ऑफिसर सिटीजन गॅस टेक्निशियनसाठी तुम्हाला सहा जागा देण्यात आल्या आहेत मित्रांनो. याच्यासाठी पगार साठपासून तर एक ऐंशीपर्यंत पगार आहे मित्रांनो. यासाठी पण तेवढंच तुम्हाला शिक्षण गरजेचं आहे. खाली मित्रांनो बघू, सिनियर ऑफिसर सिटी गॅस यासाठी सुद्धा तेवढाच पगार आहे. चार जागा मित्रांनो. जसं सिनियर ऑफिसरसाठी तुमचे बा बारा जागा आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकतात. मी सविस्तर तुम्हाला एवढं सांगू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता. पी डी एफ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. खाली स्क्रोल करतो मित्रांनो मी. खाली आपण काय आहे काय नाही बघू. खूप जागा आहेत मित्रांनो, ते नक्कीच तुम्ही फॉर्म भरू शकतात. शेवटची तारीख मित्रांनो तीस जून आहे. ते नक्कीच तुम्ही काळजीपूर्वक बघूनच तुम्ही फॉर्म भरा. बघा मित्रांनो, काय तुम्हाला ॲन्युअल वगैरे काय दिले आहे ते नक्कीच तुम्ही बघू शकतात. खाली मी स्क्रोल करतो मित्रांनो, काय असेल माहिती तर. आणि तुम्ही पी डी एफ नक्कीच तुम्ही सेव्ह करून ठेवा. कुठल्याही कामाला लागणार आहे ते नक्कीच बघू शकता. पेज खूप जास्त आहेत असल्यामुळे आपण जास्त काही घेणार नाही मित्रांनो. बघू शकतात काय काय लागणार आहे, काय नाही लागणार आहे. आपण स्क्रोल करूया मित्रांनो खाली. मी मी एवढीच माहिती देणार आहे. बाकी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे मित्रांनो, तेही पी डी एफमध्ये. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.